परस्परे हानिती झडका गुडघा टाका फोडोनी.
आणि त्या पैलवानाचं कामच असतं कुस्ती खेळायचं. ते रावणाने पाळलेले असल्यामुळे ते एकूणमेकासोबत कुस्ती खेळू लागलेले आहेत, एकूणमेकाला धडका मारू लागलेले आहेत आणि खाली पाडू लागले आहेत. असं त्यांचा असा प्रलय आकांत चाललेला आहे.
तळवे हानिती रांगे करी उपराटी निज करी वर्णी हानिता कोपरी शिरी उरी चंड घाते.
आणि ते दोघं जण असणारे आपसामध्ये एकूणमेकाला कोपरा आणि याने आपल्या छातीवर मार देऊ लागलेले आहेत. त्यांना काही समजेना की हनुमंतराय मारतात का कोण मारतात म्हणून.
वेगे अन्वया तळासी दोघे उडती आकाशी शिर होवनी शिरासी निज बाहुसी आफळी.
आणि काय झालेले ते मायावी युद्ध त्या राक्षसांना येत असल्यामुळे ते आकाशामध्ये युद्ध करीत आहेत आणि एका घटकामध्ये खाली पृथ्वीवर करत आहेत. त्यांचं असं युद्ध सुरू आहे, कारण त्यांच्या त्याच्यामध्येच युद्ध मारुती रायांना लावून प्रभू रामचंद्र भगवान की चला. बस.